सोलापूर महानगरपालिकेचं शासकीय लेखापरीक्षण सुरू असताना अनेक महत्त्वपूर्ण फायली सापडत नसल्यानं या फायलींना पाय फुटले का, अशी जोरदार चर्चा सध्या सुरू आहे.
सध्या सोलापूर महापालिकेचं शासकीय लेखापरीक्षण सुरू असून बांधकाम, रस्ते, गवसू, भूमी मालमत्ता, मशिनरी अशा विविध विभागांचं लेखापरीक्षण करण्यासाठी शासकीय लेखापरीक्षक आले आहेत. या अंतर्गत या विविध विभागांच्या सुमारे 110 फायलींची तपासणी करण्यात येणार आहे. मात्र सध्या 110पैकी केवळ 10 ते 15 फायलीच तपासणीसाठी उपलब्ध झाल्या असून अन्य फायलींचा थांगपत्ताच नसल्यानं या फायली शोधण्यात मोठ्या प्रमाणात पालिकेची प्रशासकीय यंत्रणा गुंतली आहे. कोणत्याही परिस्थितीत या फायली मिळणं गरजेचं आहे. तसं न झाल्यास प्रति फाईल 25,000चा दंड ठोठावण्याचा इशारा शासकीय लेखापरीक्षकांनी दिला आहे. त्यामुळं प्रशासनाचे धाबे चांगलेच दणाणले आहेत. खरं तर शासकीय लेखापरीक्षण होत असताना वेगवेगळ्या विभागातील महत्त्वपूर्ण फायली या उपलब्ध होणं गरजेचं असताना केवळ बोटावर मोजण्या इतक्याच फायली उपलब्ध होत असतील तर मग अन्य फायली या गेल्या कुठं? त्या का सापडत नाहीत? त्या गहाळ झाल्या का? गहाळ झाल्या असतील तर मग त्या गहाळ झाल्याच कशा? की त्या गहाळ केल्या गेल्या? केल्या तर मग कोणी केल्या? असे एक ना अनेक प्रश्न या पार्श्वभूमीवर उपस्थित होत असून या महत्त्वपूर्ण फायलींना पाय फुटले का, अशी जोरदार चर्चा सध्या महापालिका परिसरात सुरू आहे. पालिका कर्मचाऱ्यांसह अधिकारी वर्गही सध्या टेन्शनमध्ये दिसत असून या फायली सापडल्या नाहीत तर मग काही खरं नाही, असंच एकूणच वातावरण दिसून येत आहे. ऐन शासकीय लेखा परीक्षणावेळी फायली गायब असणं अथवा त्या न मिळणं हे प्रशासनाला चांगलंच अडचणीत आणणारं ठरू शकतं, एवढं मात्र नक्की.